ताई, सध्या शिरूर लोकसभा मतदारसंघ जो काय आहे तो अनेक मुद्द्यांबरोबर एका मुद्द्यावर विशेष चर्चेत आहे की तो जातीचा मुद्दा वारंवार समोर येतो आहे. तर या जातीच्या जे काही विधानं केली जात आहे याविषयी तुम्ही काय सांगाल?
जातीचा मुद्दा नव्हताच मुळात. आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की पत्रकारांनी येऊन शिवाजी दादांना, शिवाजी दादा अतिशय सरळ माणूस आहे. तुम्ही प्रश्न विचारला पत्रकारांनी येऊन की दादा तुमच्या पुढे आम्ही मराठा समाजाचा चांगला उमेदवार दिलेला आहे राष्ट्रवादीने. पण दादा म्हणाले की अमोल कोल्हे मराठा समाजाचा नाही आहे, माळी समाजाचा आहे. मी यात त्यांचं काय चुकलं? पत्रकारांनी जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर दिलं आणि मी म्हणते ठीक आहे, माळी समाज भारतीय आहेत, सगळ्या समाजांचा सगळ्या जाती धर्मांचा आपल्याला आदर करता आला पाहिजे. आणि मग माळी समाज म्हणून अमोल कोल्हेंना इतकं झोंबण्याचं कारण काय? त्यांना त्यांच्या समाजाविषयी आदर नाही आहे का? मुळात माळी समाजासाठी त्यांनी आत्तापर्यंत काय काम केलं आहे? आपला समाज पुढे जावा म्हणून मागे एवढी आंदोलनं झाली, त्या आंदोलनांमध्ये कुठे होते अमोल कोल्हे? आत्ता तुम्हाला माळी समाज आठवतोय? शिवबान शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुम्ही राजकारण करता, मावळा आहे म्हणता. तुम्ही हे मावळा जाऊ द्या, माळी जाऊ द्या, मराठा जाऊ द्या, तुम्ही भारतीय म्हणून तुम्ही फॉर्म भरताना तुमची जात का नाही लावली हो? तुम्हाला जर धर्मनिरपेक्ष असं जर निवडणूक हवी होती, मुळात ही आग लावण्याचं काम आहे ना यांनीच केलेलं आहे की साधा माणूस आहे ना त्याला शब्दात पकडायचा, जातीचं राजकारण करायचं आणि मग त्या जातीच्या ठराविक जातीच्या लोकांची मतं कशी आपल्याकडे येतील, हे घाणेरडं राजकारण शिरूर लोकसभेची लोकं अजिबात खपवून घेणार नाही आहेत. माळी समाज, मराठा समाज असो, सर्व इथे खांद्याला खांदे लावून कामं करणारी लोकं आहेत, एकोप्याने राहणारी लोकं आहेत. तू मुंबईत राहणार आणि तिकडून उंटावरून शेळ्या हाकून इकडे आम्हाला जर जातीय तेढ निर्माण करणार असेल तर आम्ही हे अजिबात खपवून घेणार नाही. आणि इथला सुज्ञ माळी समाज वेळ आल्यावर आढळराव दादांच्या मागे ठामपणे उभं राहील याची आम्हा शिवसैनिकांना पण पूर्ण खात्री.
नक्कीच तुम्हाला ती खात्री आहे, तुम्ही या ठिकाणी व्यक्त केली आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण वळू की सध्या जर विचार केला तर अनेकदा चर्चा जनमानसात होत असते की शिवसेनेमध्ये दुफळी निर्माण झालेली आहे आणि त्याचा त्रास किंवा त्याचा फटका खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांना बसू शकतो, याविषयी काय सांगाल?
दुफळी नाही म्हणता येणार. आणि पहा, राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दुफळी नाही का हो? इथून मागच्या निवडणुकांचा तालुक्याला तालुक्यात सर्व लोकांना माहिती असतं काय इतिहास होतो, कोणी कोणाला पाडलं, कोणी काय खेळी केल्या. मागच्या विधानसभेला आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आत्ता लोकसभेचा विषय चालू आहे आणि लोकसभेला तुम्ही नाव नाही घेतलं पण मी सांगते, आदरणीय आशाताई असतील किंवा शरददादा असतील, दोन्हीही कॅपेबल नेते आहेत आणि हीच खरी यांची डोकेदुखी आहे. यांच्याकडे कोण एवढा कॅपेबल नेता? आज ताईंचं एक वेगळं वलय किंवा शरददादांचे, आणि ही दोघंही नेते ग्राउंड लेवलवर आज भरपूर मेहनत घेत आहेत, खासदार साहेबांना निवडून आणण्यासाठी चौकारासाठी सज्ज करतायत. सो हे हा उगाचच फालतू अफवा पसरवण्याचं काम आहे की अंतर्गत बंडाळी आहे, किंवा माझ्या तर असंही कानात आलं की अमुक गावचा सरपंच काम करणार नाही, हे करणार नाही, ते करणार नाही. आमच्याकडे तुमच्यासारखी परडेने माणसं मिळत नाही बाबांनो. आणि जे शिवसैनिक आहेत, जे पदाधिकारी आहेत, ते ग्राउंड लेवलवर जाऊन त्यांचं काम करतायत. कोणत्याही प्रकारची विधानसभेला काय होईल ते तेव्हा पाहून घेतलं जाईल. आज लोकसभेला आमचे सगळे दिग्गज नेते एकत्रित काम करतायत. आम्ही स्वतः जवळून पाहतो की त्यांना कुठल्याही परिस्थितीत खासदारांना ह्या जुन्नर तालुक्यातून जास्तीत जास्त लीड मिळवून द्यायची म्हणून ते प्रयत्न करतायत. यांनी आमच्या नाराजीत डोकं देण्यापेक्षा तुम्ही पहा, आज तालुक्यातलं नेतृत्व आहे, अतुलदादा बेनके असतील, आज त्यांचं एक वेगळं स्थान आहे. विधानसभेला कोण आमदार होईल नाही होईल मला ठाऊक नाही, पण आज त्यांचा जनसंपर्क चांगला आहे. आज त्यांच्या गाडीमध्ये बसून अमोल कोल्हे येतात आणि अतुलदादा कुठेतरी लांब मागे राहतो त्या गर्दीत आणि हे सेलिब्रिटी म्हणून पुढे पुढे जातात. तर आजच जर तुम्ही तुमच्या तालुक्यातलं नेतृत्व डावलताय तर उद्या चुकून जर तुम्हाला संधी मिळाली तर मला नाही वाटत जुन्नर तालुक्यातल्या नेतृत्वाला तुम्ही आदराची वागणूक तरी द्याल. त्यामुळे तुम्ही आधी स्वतःच्या पायाजवळ बघा, आपल्या तालुक्यातल्या नेत्याचा स्वाभिमान जपा, आमच्या पक्षाचा आणि अंतर्गत विषय स्वाभिमान जपायला आमचे नेते मंडळी सक्षम आहेत, त्यांच्या लेवलवर त्यांचं काम चालू आहे. तुम्ही परडेची माणसं सांभाळा आणि अतुलदादाचा जो तालुक्याचा भूमिपुत्र आहे खऱ्या अर्थाने त्याचा मान कसा सांभाळता येईल हे तुम्ही पहा.
तर या लोकसभेच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी शिवसेनेच्या संघटक जुन्नर तालुका संघटक स्मिताताई विटे यांच्याशी संवाद साधलेला आहे आणि त्यांनी शिवनेर प्राईमचे जे काही प्रश्न होते त्या प्रश्नांना, एकंदर जनतेच्या प्रश्नांना, जे काही प्रश्न जनतेचे प्रश्न असतील शिवनेर प्राईमच्या माध्यमातून मांडण्याचं काम आम्ही केलं आणि त्या प्रश्नांना तुम्ही परखडपणे उत्तर दिलेले आहेत. या पुढच्याही काळात आपण अनेक मान्यवरांना भेटणार आहोत आणि त्यांच्याकडनं जनतेच्या मनात जे काही प्रश्न आहे त्या जनतेच्या मनाचे प्रश्न मांडून त्यांच्याकडनं ती उकल करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा Shivner prime.
Shivner prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.